अख्खं stadium लोकांनी तुडुंब भरलेलं. लाखोंची गर्दी त्याला बघायला पार खुर्चीवर लेकरं बाळ कडेवर घेऊन उभी होती. सगळ्यांच्या गर्दीच्या मध्यभागी एक चौकोनी रिंग असते. त्याला तीन दोऱ्यांनी वेढलेलं असतं. रिंगमध्ये उभा असतो बिग शो, म्हणजेच वजनानं तब्बल 170 किलोच्या आसपासचा भला मोठा 7 फुटाचा धिप्पाड खैस. त्याच्यासोबतच असतो the age, ज्यानं फिनिशिंगला जर पोटात स्पिअर दिला की समोरच्याचा तिथंच विषय एंड होतो. लाखो चाहते असुसलेले असतात त्याच्या एका एंट्रीसाठी. अचानक धूनची सुरुवात होते. 50-60 जण काळ्या रंगाचा टी शर्ट घालून, डोळ्यापर्यंत टोपी घेऊन आणि एकाच रंगाची कार्गो पॅन्ट घालून रिंगकडे चालत येऊ लागतात. सगळ्यांना वाटतं की पहिला चालणारा तोच आहे, पण नाही नाही नाही, पहिला चालणारा तो नसतो. बॅकग्राऊंडला वाजणाऱ्या धूनची हुकलाईन येते आणि तेव्हा गडी शेवटाला एंट्री टाकतो आणि ऑडियन्समध्ये त्याच्या येण्यानं जो धुरळा होतो त्याला कसलीच तोड नसते. सगळ्यांच्या हातातले नेव्हर गिव्ह अपचे पोस्टर्स वर येतात. 50-60 जण एकमेकांकडे बघून "you can't see me" he action करायला लागतात. आता गडी एंट्री टाकल्या टाकल्या लोकांमध्ये नजर फिरवतो, सगळ्यांना सॅल्यूट ठोकून अभिवादन करतो आणि पळत जाऊन रिंगमध्ये दोन हात वर करून ॲटिट्यूड मध्ये उभा राहतो. तुम्हाला समजलंच असेल मी कोणाबद्दल बोलतोय, john cena. आजचा रांगडा विषय जॉन सीनावरच असणार आहे. 90तल्या पोरांचा काळजाचा विषय. हा विषय घेण्यामागचं कारण म्हणजे जॉन सीनानं WWE मधून नुकतीच निवृत्ती घेतली आहे. म्हणूनच हा john cena नेमका कोण होता, जॉन सीनाच्या आयुष्याची सगळी चळवळ कशी होती आणि त्यानं WWE विश्वावर आपलं एक हाती अधिराज्य कसं गाजवलं, त्याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. 13 डिसेंबरला जॉन सीना विरुद्ध गुंथरची मॅच सुरू असते. गुंथर सोबतच्या लढतीत दोघे एकमेकांना प्रचंड मारामारी करून त्यांचे जे आहे नाही ते सगळे शॉट्स देऊन थकलेले असतात. शेवटी gunther जॉनची मान त्याच्या कोपऱ्याच्या अँगलमध्ये पकडून घट्ट आवळून ठेवतो आणि john cena हसऱ्या चेहऱ्यानं 3 टॅप करत मॅच बाय देतो. तेच इकडे लाखोंच्या चाहत्यांमध्ये सन्नाटा पाहायला मिळतो. नंतर जगासमोर रिंगमध्ये त्याची कॅप, रिस्ट बेल्ट ठेवून डिक्लेअर करतो की WWEचा मी निरोप घेतोय. ह्या निरोपाच्या शांततेमध्ये एकच गोष्ट आपल्याला आठवायला लागते, ती म्हणजे जॉन सीनाच्या आयुष्याचा प्रवास आणि त्यानं केलेल्या उमंगा, Undertaker, Mark Henry, the Rock, Triple H सारख्या बलाढ्य खेळाडूंचा पराभव. त्याच्या याच प्रवासाची सुरुवात होते 23 एप्रिल 1977ला अमेरिकेच्या मेरिमेक नदीकाठी वेस्ट न्यूबरी इथं कॅरॉल आणि जॉन जोसेफ सीना यांच्या पोटी जॉन फेलिक्स अँथनी सीना याचा जन्म झाला. त्याच्यासोबत त्याला डॅन, मॅट, स्टीव्ह आणि शॉन अशी 4 भाऊ सुद्धा आहेत. लहानपण मॅसेच्युसेट्समध्ये गेल्यानं जॉन सीनाचं शिक्षण हे लॉरेन्स इथल्या सेंट्रल कॅथोलिक हायस्कूलमध्ये झालं आणि त्यानंतर तो ॲशबर्नहॅम येथील कुशिंग अकॅडमीमध्ये गेला.
जॉन जेव्हा स्प्रिंगफिल्ड शहरात महाविद्यालयीन शिक्षण घेत होता, तिथंच NCAA division, All American center आणि फुटबॉल संघाचा कॅप्टन बनून त्यानं नेतृत्व करायला सुरुवात केली होती. 1999 मध्ये बॉडी बिल्डिंग आणि किनेसिओलॉजीमध्ये डिग्री घेतल्यावर त्यानं बॉडी बिल्डिंगमध्ये करिअर करायला सुरुवात केली. त्यासोबतच जॉन ड्रायव्हरची नोकरी आणि गोल्ड जिममध्ये काम करून स्वतःची भूक भागवू लागला. याच पिरियडमध्ये जॉनला आवड लागली ती रेसलिंगची. 1998 मध्ये जॉन रिक बासमन यांच्या अल्टिमेट प्रो रेसलिंग अर्थात UPW ह्या अल्टिमेट युनिव्हर्सिटीमध्ये व्यावसायिक कुस्ती शिकण्यासाठी कॅलिफोर्नियाला गेला. तिकडेच नवा जन्म झाला प्रोटोटाईप या जॉनच्या नव्या पात्राचा. म्हणजेच प्रोटोटाईप हे नाव स्वीकारून तो UPWच्या रेसलिंग मॅचेस खेळू लागला. या स्पर्धेतून घेतलेली झेप ही त्याला जगाच्या रेसलिंग रिंगमध्ये आणेल याची कल्पना देखील त्याला नव्हती. ऑक्टोबर 2000 साली john cena या प्रोटोटाईप नावानं WWE मध्ये धडाक्यात उतरला. तिथल्या मॅचेस खेळत खेळत मजल दर मजल करत 2002ला WWEच्या स्मॅकडाऊनला कर्ट अँगल खेळाडूच्या डोळ्यात डोळे घालून तो उभा राहिला. तिथेच जगाला मिळाला एक नवखा रेसलिंग स्टार. जरी कर्ट अँगल विरोधातली मॅच तो हरला असला तरी हा गडी भविष्यात नाव करणार ही पदवी घेऊन तो WWEच्या विश्वात रुजू झाला. त्याच्या प्रयत्नांचं सगळीकडे कौतुक होऊ लागलं. चाहत्यांमध्ये त्याची क्रेज वाढू लागली आणि याच क्रेजच्या जोरावर त्यानं डॉक्टर ऑफ थॅग्नॉसिस म्हणून समोरच्या स्पर्धकांना टोमणे मारण्यासाठी त्याची कॅप, चेन, जर्शी लोकांच्या भेटीला आणली. तेव्हा तो लोकांमध्ये प्रसिद्ध आणि सुपरस्टार ठरू लागला. तो त्याच्या सामन्यांपूर्वी बऱ्याच वेळा रॅप करायचा. The time is नाव हे प्रसिद्ध एंट्रन्सचं गाणं इतकं गाजलं की 90तल्या पोरांच्या फोनची ती रिंगटोन बनली. तसंच ते गाणं बिलबोर्ड 200 चार्टवर 15 क्रमांकावर पोहोचलं. तो सांगायचा की जेव्हा मी सॅल्यूट करायचो तेव्हा तो सॅल्यूट हा सशस्त्र दलांचा युनिफॉर्म घातलेली लोक आणि महिलांचा आदर असायचा. त्याच दरम्यान you can't see मी हा रॅप फेमस झाला. त्यामुळे लोक त्याच्याकडे रॅपर म्हणून देखील बघू लागले. तसंच नेव्हर गिव्ह अप या वाक्याखाली एक उत्साही आणि आक्रमक भूमिका घेणारा हिरो म्हणून लहान मुलांमध्ये तो शाळेच्या मारामारीचा विषय बनू लागला. त्यानंतर त्याची झालेली रेसलमेनिया 2005 मधली JBL विरुद्धची मॅच, त्या सामन्यात john cena सगळ्यात पहिल्यांदा WWE championship जिंकला. त्यानंतर उमंगासारख्या पैलवानाला चितपट करत रॉयल रंबल 2007 मध्ये सगळ्या चाहत्यांमध्ये त्यानं त्याचं WWE मधलं वर्चस्व दाखवलं. 2009 मध्ये एका चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान जॉननं ह्युबर्टशी लग्न केल्याची घोषणा केली. त्यांच्या सततच्या वादामुळे लगेच 18 जुलै 2012ला त्यानं तिच्यासोबत घटस्फोट घेतला. त्यानंतर रेसलिंग मधल्याच निक्की बेलासोबत जॉन डेट करत असल्याची चर्चा सगळीकडे पसरू लागली. रेसलमेनिया 2017च्या एका फाईट मॅचमध्ये त्यानं प्रपोज करून तिच्यासोबत लग्न सुद्धा केलं, पण ते देखील जास्त काळ टिकलं नाही. याच कालावधीत रेसलिंगमध्ये त्याच्यासमोर उभा ठाकला the rock नावाचा एक कट्टर प्रतिस्पर्धी.
रेसलमेनिया 2012 मध्ये वन्स इन अ लाईफ टाईम म्हणून गाजलेल्या पिढीतले दोन महान सुपरस्टारचा सामना बघण्यासाठी लोकांनी जीवाचं रान केलं होतं. त्या मॅचमध्ये जॉनचा पराभव झाला तरी लागलीच पुढच्या वर्षीच्या रेसलमेनिया 2013 मध्ये बदला घेत त्याने WWE championship जिंकली. याच गाजलेल्या सामन्यांपैकी एक रायव्हलरी मॅच म्हणजे ब्रॉक लेझनर विरुद्ध जॉन सीनाची एक्स्ट्रीम रुल्स मधली ही लढत. लढत इतकी जबरदस्त होती की दोघांचे रक्ताने माखलेले चेहरे आपल्याला त्या मॅच मधून दिसत होते. याशिवाय मंडळी, WWE मधून John Cena जगप्रसिद्ध होताच, पण त्यात त्याची आवडीची दुसरी बाजू सुद्धा तो जपत होता, ती म्हणजे त्याची अभिनयाची कारकीर्द. रेसलिंग सोबतच जॉन हॉलिवूडमध्ये यशस्वी अभिनय करू लागलेला. The marine, train wreck, bumblebee यातून त्याला हिरोची ओळख मिळतच होती. त्या चेरी ऑन the cake म्हणून फास्ट अँड फ्युरियस 9 मध्ये तो झळकला. त्यामुळे त्यानं अभिनयात देखील आपलं कौशल्य दाखवत लोकांच्या मनावर अधिराज्य केलं. त्याचबरोबर the suicide squad आणि डीसीची पेसमेकर ही टीव्ही मालिका गाजताना आपण पाहत आहोतच. 2019च्या सुरुवातीपासून शे शरियात देह हिच्याशी जॉन डेटिंग करू लागला. फ्लोरिडातील टॅम्पा इथं एका खाजगी समारंभात 12 ऑक्टोबर 2020 साली त्याने तिच्याशी लग्न केलं. शे शरियात देह हिच्यासोबत संसार सांभाळत असताना देखील जॉन हा त्याच्या सामाजिक सेवेमध्ये सुद्धा अग्रेसर असलेला आपल्याला बऱ्याचदा दिसून येतो. मेक अ विश फाउंडेशन या संस्थेतून 650हून अधिक मुलांच्या इच्छा पूर्ण करणारा सेलिब्रिटी म्हणून त्याची जगभर ओळख फेमस आहे. John Cena हा फक्त रेसलर नाहीये, तो कित्येक जणांची प्रेरणा आहे. आयुष्यात कधी हार न मानणारी त्याची मानसिकता जगाला एक नवीन ऊर्जा आणि जिद्द देऊन जाते. एक काळ असा असायचा की मिलेनियलची पोरं मी John Cena, तो दुसरा प्लेअर या गोष्टींवरून तासन तास घरातल्या बेडरूममध्ये मारामाऱ्या खेळायची. उन्हाळ्याच्या सुट्टीत कार्ड्स विकत आणायची. दिवसाची रात्र होईपर्यंत WWE चे पत्ते खेळत बसायची. आठवणीतली एक गोष्ट आणखी आठवते की आपण शाळेत असताना कंपास पेटीत जसा जॉनचा स्टिकर चिटकवला तसाच तो कैक पोरांच्या हृदयात सुद्धा चिटकलेला आहे. अजून सुद्धा कित्येक जणांच्या कपाटावर आणि कप्प्यात जॉनचे फोटो असतीलच. हेच त्याच्याबद्दलचं आजवर टिकलेलं प्रेम म्हणावं लागेल. त्यामुळं जॉन सीनाचा विषयच हार्ड आहे, पण तो आता आपल्याला रिंगमध्ये खेळताना मात्र दिसणार नाहीये. त्याने नुकतीच आपल्या निवृत्तीची घोषणा केली आहे. बाकी जॉन सीनाच्या तुम्हाला कोणत्या गोष्टी आठवतात त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.